उंब्रज पोलिसांच्या तत्पर कारवाईने अपहरणातील संशयिताला अटक. अटक केलेला आरोपी गोवा पोलिसांच्या स्वाधीन. दिनांक 22 मे 2025 रोजी गोव्यातील वेर्णा पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातील आरोपी हा सातारा जिल्ह्यातील उंब्रज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तात्पुरता रहिवासी असल्याची गोपनीय माहिती वेर्णा पोलिसांनी उंब्रज पोलिसांना दिली. या माहितीची गंभीर दखल घेत उंब्रज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी तात्काळ तपासाला गती दिली व अपहरणातील आरोपी मल्लाप्पा शांताप्पा ओडी याला ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाईसाठी गोवा पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार रोहित पाटील, संजय धुमाळ, सचिन मुळे यांनी केली आहे. या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.